नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आणि आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात आपलं स्वागत आणि मधुरा पुजारीचा नमस्कार. श्रोते हो, प्रकाशाचं पूजन, त्या ऊर्जेचं पूजन करणं ही आपली संस्कृती आहे. प्रत्येक सणाला आपण हे करत असतोच. कधी सूर्याची पूजा, कधी चंद्राची, कधी दिव्यांची. दीपावली हा तर सणांचा उत्सव, दीपोत्सव. या दीपोत्सवाच्या आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. परंपरा जपणं ही आपली खास गोष्ट आहे. ही परंपरा जशी नात्यांमधली आहे, संस्कृतीची आहे, तशी विचारांची सुद्धा आहे. दिवाळी म्हटलं की एक परंपरा आवर्जून जपली जाते, ती म्हणजे दिवाळी अंकांची. या दिवाळी अंकांविषयीच, त्याचा इतिहास, परंपरा याविषयीच आज आपण साहित्य सौरभ या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत अस्मिता केळकर यांच्याकडून.
आपल्या देशाच्या सांस्कृतिक इतिहासात वेगवेगळ्या प्रकारच्या सणांना आणि उत्सवांना खूप महत्त्वाचं स्थान आहे. देशातील वेगवेगळ्या राज्यात ऋतुमानानुसार अनेक प्रकारचे सण साजरे केले जातात आणि ही आपली सांस्कृतिक एकात्मता दाखवणारी अतिशय वैभवशाली गोष्ट आहे. दिवाळी हा आपल्या देशातील महत्त्वाच्या सणांपैकी एक मोठा सण. दिवाळी देशाच्या सगळ्या भागांमध्ये सारख्याच उत्साहानं साजरी केली जाते. दिवाळीच्या या तेजोमय पर्वात रंगीबेरंगी दिव्यांनी, पणत्यांनी घरदार आणि परिसर उजळून निघतो. फराळाचे चविष्ट पदार्थ आणि रोषणाईनं सगळीकडं आनंदाचं वातावरण असतं. दिवाळीच्या या दिवसात आपलं मन प्रकाशानं उजळून टाकणारा अक्षर आनंद म्हणजे दिवाळीत प्रकाशित होणारे वेगवेगळे दिवाळी अंक. मराठी साहित्यातील ही दिवाळी अंकांची परंपरा महाराष्ट्राची एक सांस्कृतिक आणि साहित्यिक परंपरा आहे. दिवाळी अंकांमधील कथा, कादंबऱ्या, कविता, ललितलेख, वैचारिक लेख, प्रवासवर्णनं, विनोद, व्यंगचित्र यामुळं वाचकांची बौद्धिक भूक भागते. 1905 साली श्रीयुत बाळकृष्ण विष्णू भागवत यांच्या मित्रोदय या मासिकानं दिवाळीचा विशेष अंक काढला होता. नोव्हेंबर दिवाळी प्रित्यर्थ असा उल्लेख या मासिकावर होता. हा अंक 24 पानांचा होता. त्यातली 16 पानं मराठीमध्ये आणि 8 पानं इंग्लिश भाषेतली होती, हे त्याचं वैशिष्ट्य. या अंकात कादंबरी, चरित्र, वैचारिक निबंध होते. 1906-1907 साली दिवाळीच्या वेळी श्रीयुत वा. गो. आपटे यांनी संपादन केलेल्या आनंद मासिकामध्ये दिवाळीनिमित्त विशेष लेखन प्रसिद्ध झालं होतं.
त्याचप्रमाणे अनेक नियतकालिकांमधून सुद्धा अशा प्रकारचं विशेष लेखन दिवाळीच्या निमित्तानं प्रकाशित होत असे. त्याला आपण दिवाळी अंक असं जरी म्हटलं नाही तरी या प्रकारच्या लेखनाला मराठी दिवाळी अंकांची नांदी किंवा सुरुवात असं नक्कीच म्हणता येईल. यातूनच पुढं 1909मध्ये पहिला मराठी दिवाळी अंक प्रकाशित झाला. मासिक मनोरंजन दिवाळी अंक असं त्याचं नाव होतं. हा मराठीतील पहिला दिवाळी अंक श्रीयुत काशीनाथ रघुनाथ आजगावकर म्हणजेच का. र. मित्र यांनी सुरू केला. असं म्हणतात की श्रीयुत आजगावकर यांच्या एका मित्रानं लंडनमध्ये ख्रिसमसमध्ये निघणारी टाइम्स लिटररी सप्लिमेंट त्यांना दाखवली. ख्रिसमसमध्ये इंग्लिश मासिकांचा ख्रिसमस स्पेशल अंक असतो, तसाच अंक मराठीत असावा असं त्यांच्या मनात आलं. श्रीयुत आजगावकर यांना उत्तम बंगाली भाषा पण येत होती. त्यांना मराठी एवढीच बंगाली संस्कृतीची माहिती पण होती. बंगाली भाषेवरच्या प्रेमामुळं त्यांनी आपलं आडनाव मित्र असं लावायला सुरुवात केली. बंगाली संस्कृतीमध्ये सुद्धा अशी दिवाळी अंकांची प्रथा होती. त्यामुळं मराठीमध्ये असा दिवाळी अंक असावा या कल्पनेनं त्यांनी मासिक मनोरंजनचा पहिला दिवाळी अंक 1909मध्ये काढला. एवढंच नव्हे तर तो दिवाळी अंक पहिली 3 वर्ष त्यांनी सगळ्यांना विनामूल्य उपलब्ध करून दिला, हे त्याचं वैशिष्ट्य. 1909 ते 1935 पर्यंत त्यांनी हा अंक अगदी नेटानं सुरू ठेवला. या दिवाळी अंकात कथा, कविता, कादंबऱ्या, विनोद, अध्यात्म, काव्यचर्चा, साहित्य समालोचन अशा प्रकारचा भरपूर मजकूर होता. राम गणेश गडकरी, श्रीकृ कोल्हटकर, काशीबाई कानिटकर, केशवसूत, बालकवी अशा अनेक साहित्यिकांचं लेखन त्यात होतं. बालकवींची प्रसिद्ध कविता आनंदी आनंदगडे ही याच पहिल्या अंकातून वाचकांना वाचायला मिळाली. यानंतर मराठी भाषेत अनेक दिवाळी अंक निघू लागले. 1932 पर्यंत बऱ्याच मासिकांनी दिवाळी अंक काढायला सुरुवात केली. सुरुवातीला सगळे दिवाळी अंकांमधून मुख्यत्वे करून साहित्यविषयक मजकूर प्रकाशित होत असे, पण हळूहळू नंतर त्यात इतर विषयांचा सुद्धा समावेश होऊ लागला. साधारण 1950 पासून पुढं 30-40 वर्ष किर्लोस्कर, स्त्री, मनोहर, माणूस अशा अनेक दिवाळी अंकांना सुरुवात झाली. त्याचप्रमाणे अनेक मराठी वृत्तपत्रांनी सुद्धा वाचकांसाठी दिवाळी अंक काढायला सुरुवात केली. सुरुवातीच्या दिवाळी अंकांमध्ये मनोरंजनाबरोबरच परंपरा, संस्कृती यांची माहिती असायची.
पण काळानुसार दिवाळी अंकांचं स्वरूप बदलत गेलेलं दिसतं. मुलाखती, चर्चा, व्याख्यानं, राशी भविष्य, आरोग्य, आंतरराष्ट्रीय घडामोडी, खेळ अशा अनेक विषयांवर आता दिवाळी अंकांमध्ये लेखन होताना दिसतं. विशिष्ट विषयांसाठी सुद्धा स्वतंत्र दिवाळी अंक काढले जातात. वाचकांची आवड लक्षात घेऊन, त्यांचा प्रतिसाद बघून दिवाळी अंकांमधून अनेक विषय आता हाताळले जातात. व्यंगचित्रे, कोडी, राशी भविष्य अशा अनेक विषयांना दिवाळी अंकांमध्ये आता महत्त्वाचं स्थान मिळू लागलं आहे. दिवाळी अंकांमधून साहित्यिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक असे विविध विषय मांडणारं साहित्य प्रकाशित होऊ लागलं आहे. ज्यांच्या लेखनाची आत्ता सुरुवात आहे अशा नवोदित लेखकांना आपल्या लेखनामधून वाचकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिवाळी अंकांमुळं मिळू लागली. दिवाळी अंकांमधून अनेक प्रसिद्ध लेखक, कवींचे लेख, कविता, कथा वाचकांना एकत्रित वाचायला मिळू लागल्या. त्याचबरोबर प्रसिद्ध लेखक, कवींच्या साहित्याचा अंतर्भाव झाल्यामुळं दिवाळी अंकांनाही प्रसिद्धी मिळू लागली. अलीकडं ऑडिओ व्हिज्युअल ई दिवाळी अंकसुद्धा निघत आहेत. दिवाळी अंकांमधून कथा, कवितांच्या तसेच दिवाळी अंकांच्या सुद्धा स्पर्धा होताना दिसतात. त्या स्पर्धांच्या निमित्तानं काही हात लिहिते होतात, हेही महत्त्वाचं. या सगळ्याचा परिणाम म्हणजे अलीकडच्या काही वर्षात दिवाळी अंकांचं स्वरूप हळूहळू बदलत चाललं आहे. अलीकडच्या काळात जरी दिवाळी अंकांची संख्या वाढली असली तरी त्यातील मजकुरात झालेला बदल हा काहीसा चिंताजनक आहे असं म्हणावंसं वाटतं. पूर्वीच्या अंकांमध्ये अनेक साहित्यिकांनी कथा कादंबऱ्या लिहायला सुरुवात केली होती. त्यामुळं मराठी साहित्य जास्त समृद्ध झालं असं सुद्धा म्हणता येईल. पण जागतिकीकरण आणि खुली अर्थव्यवस्था याचा परिणाम म्हणजे आता जगाचा संपूर्ण चेहरा बदलून गेलेला आहे. जुन्या नव्या साहित्यिकांबरोबरच वाचकांचेही आता वेगवेगळे मतप्रवाह झालेले आपल्याला दिसतात. नवीन तंत्रज्ञानातील आजच्या नव्या पिढीच्या अपेक्षा खूप बदललेल्या आहेत. ही नवीन पिढी फारशी भावनिक गोष्टींमध्ये अडकून पडणारी नाही. या सगळ्या बदलांचं प्रतिबिंब नवीन साहित्यात दिसायला लागलं आहे आणि त्यामुळं दिवाळी अंकातील मजकुरामध्ये लक्षणीय बदल दिसत आहेत. त्याचबरोबर शिक्षण, पर्यटन, आर्थिक साक्षरता यामुळं दिवाळी अंकांच्या विषयाच्या निवडीमध्ये सुद्धा नवीनता यायला लागली आहे.
जुन्या साहित्यिकांना आणि नवोदित लिहिणाऱ्यांना दिवाळीच्या निमित्तानं एकत्रित आणून शब्दांचा आनंद देणारा दिवाळीचा एक अविभाज्य भाग म्हणजे दिवाळी अंक असं आपल्याला म्हणता येतं. डिजिटल युगाचा परिणाम म्हणून की काय, पण त्यामुळं छपाई व्यवसाय धोक्यात आलेला दिसतो. याचा फटका वर्तमानपत्र, साप्ताहिकं यांच्याबरोबरच दिवाळी अंकांवरही झालेला आहे. अनेक लोकप्रिय मासिकं प्रकाशित होणं आता बंद झालं आहे किंवा बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं दर्जेदार दिवाळी अंकांची संख्या कमी होत चालली आहे की काय अशी भीती वाटत राहते. मोठ्या शहरांपासून अगदी ग्रामीण भागापर्यंत संख्येनं अनेक दिवाळी अंक निघतात, पण त्यात एक व्यावसायिक बाजारूपणा आला आहे. त्यामध्ये जाहिराती, प्रसिद्धीवर भर देणारे अंक निघत आहेत असं चित्र दिसतं. त्यामुळं त्यातून सकस लेखन होताना क्वचितच आढळतं. दिवाळी अंकांच्या प्रकाशनावर परिणाम करणारा आणखीन एक महत्त्वाचा घटक म्हणजे वाचकांची कमी झालेली संख्या हा आहे. भरमसाठ जाहिराती आणि निकृष्ट दर्जाचा मजकूर हे दिवाळी अंकांचा वाचक कमी होण्याचं महत्त्वाचं कारण आहे असं वाटतं. दिवाळी अंकांच्या वाढलेल्या किमती हेही अंक विकत घेऊन वाचन करणाऱ्यांची संख्या कमी होण्याचं महत्त्वाचं कारण आहे. थोडक्यात म्हणजे जगातील इतर अनेक घटकांप्रमाणे आर्थिक नफ्याच्या दुष्टचक्रात दिवाळी अंकही अडकलेले दिसतात. प्रादेशिक आणि राज्यस्तरीय दैनिकांचे दिवाळी अंक आणि इतर दिवाळी अंक या सगळ्याची उलाढाल शेकडो कोटींच्या घरात जाते. महाराष्ट्रात सुमारे 900च्या आसपास दिवाळी अंक प्रकाशित होतात. पण असं जरी असलं तरी दिवाळीचा फराळ, मिठाया, फटाके, किल्ला याबरोबरच दिवाळी अंक ही सुशिक्षित आणि साहित्यप्रेमी घरांसाठी अजूनही आवश्यक गोष्ट आहे. दिवाळीची चाहूल लागल्यावर खरेदी कोणती करायची, कोणते पदार्थ करायचे याची चर्चा घराघरातून जशी सुरू होते तशीच चर्चा मराठी घरात दिवाळी अंक कोणते आणायचे यावरही होते. भरपूर दिवाळी अंक वाचायला मिळावेत यासाठी बऱ्याच वाचनालयामधून सुद्धा सोय केली जाते. दिवाळी अंकांच्या प्रसारात सार्वजनिक ग्रंथालयांचाही खूप महत्त्वाचा वाटा आहे हे आवर्जून नमूद करावंसं वाटतं. 2009मध्ये दिवाळी अंक सुरू होऊन 100 वर्ष पूर्ण झाली. गेल्या अनेक वर्षातील काही दर्जेदार दिवाळी अंक वाचकांनी आवर्जून आपल्या संग्रही ठेवलेले आपल्याला दिसतात. काही साप्ताहिकं, मासिकं बंद झाली असली तरी ते अजूनही फक्त दिवाळी अंक काढताना आपल्याला दिसतात.
महाराष्ट्राबाहेर इंदौर, हैदराबाद, बडोदा, कोलकाता, दिल्ली येथूनही अंक प्रकाशित होतात. भारताबाहेरही काही दिवाळी अंक प्रकाशित होतात. लंडन, अमेरिकेतील महाराष्ट्र मंडळे दिवाळी अंक आवर्जून काढतात. दिवाळी अंकांनी साहित्याला काही प्रमाणात लोकाभिमुख करण्याचं काम केलं. त्यामुळं अनेक मान्यवर लेखकांनी स्वतःचे दिवाळी अंक सुरू केल्याचं आपल्याला दिसतं. यामध्ये प्रामुख्याने दीनानाथ दलाल यांचा दीपावली, रॉय किणीकर यांचा गुलमोहर, राम शेवाळकरांचा श्रीवत्स, शांता शेळके आणि अरुणा ढेरे यांचा सेतुबंध, विजय तेंडुलकर यांचा जाहीरनामा, वसंत गोवारीकर यांचा अक्षर संक्रमण, श्री पु भागवत आणि राम पटवर्धन यांचा मौजचा दिवाळी अंक, अनंत अंतरकर यांचे हंस, नवल, मोहिनी हे दिवाळी अंक, ग वा बेहरे यांचा सोबतचा दिवाळी अंक याची उदाहरणं देता येतील. ना सी फडके आणि चंद्रकांत काकोडकर हे लेखक फक्त त्यांच्या स्वतःच्याच लेखनाचे अंक काढत असत. दिवाळी अंकांसाठी लेखक जून जुलैपासूनच लिहायला सुरुवात करतात. अलीकडच्या काळात बरेच लेखक एकाच वेळी 15 ते 20 दिवाळी अंकांसाठी लिहित असतात, तर काही लेखक दिवाळी अंकांसाठी अजिबात लिहित नाहीत किंवा काही ठराविक दिवाळी अंकांसाठीच लिहितात. हाही त्यातील एक गमतीचा भाग आहे. काही वर्तमानपत्रातून यावर्षीच्या निवडक दिवाळी अंकांबद्दल, त्यामध्ये काय मजकूर आहे याबद्दल दिवाळी अंकांच्या फोटोसकट माहिती येते. त्यामुळं कोणता अंक कसा आहे याबद्दल वाचकांना माहिती कळते आणि त्यानुसार वाचक वाचनाचा अग्रक्रम ठरवतात. दिवाळी अंकांच्या निमित्तानं प्रिंटर, प्रूफ रीडर, कंपोझिटर, चित्रकार, ग्राफिक आर्टिस्ट, वेब डिझायनर, अनुवादक, वितरक अशा अनेकांना काम मिळतं. दिवाळी अंकांचं मुखपृष्ठ हाही स्वतंत्र अभ्यासाचा विषय ठरतो. दिवाळी अंकांसाठी अनेक कारखाने, कंपन्या, बँका विशिष्ट रक्कम दरवर्षी जाहिरातींवर खर्च करतात. दीनानाथ दलाल जाहिरातींना दिवाळी अंकांचा गॅस असं म्हणत असत. आजच्या दिवाळी अंकातील भरमसाठ जाहिराती बघितल्यावर याची सत्यता पटते. असं सगळं जरी असलं तरी मराठी भाषा समृद्ध करण्यात दिवाळी अंकांचं खूप मोठं योगदान आहे. दिवाळीच्या फराळाबरोबरच जर दिवाळी अंक नसतील तर दिवाळीमध्ये काहीतरी कमतरता नक्कीच जाणवते असं म्हणावंसं वाटतं.
दिवाळी अंकांचा इतिहास आणि परंपरा हे अस्मिता केळकर यांचं भाषण आपण ऐकलं.